रिसेंटली मी हिरकणी गडावर ट्रेकिंग करायला गेली होती, तर तिथे मला एक दादा भेटले होते. त्यांनी हिरकणी गडाबद्दल खूप छान माहिती सांगितली. तर त्याचे काही क्षण मी कॅमेरामध्ये कॅप्चर केलेले आहेत, तर तुम्ही नक्की बघा.
दुसऱ्या दिवशी गडावरती दूध दही विकण्यासाठी गेली होती. तो दिवस होता कोजागिरी पौर्णिमेचा. आता कोजागिरीनिमित्त गडावरती होळीच्या मैदानावरती मर्दानी खेळ होते. ते खेळ पाहता पाहता त्या मातेला उशीर झाला, हिराला उशीर झाला. नगरखान्यावरती नगर चौघडे वाजले. गडाचा मेन गेट महाद्वार बंद झाला. ती माता गडावरून गेट जवळ पोहोचली, परंतु गेट बंद झालेला होता. परंतु गेटवरती दोन पहारेकरी असतात, सांगोजी घाटकर, रत्नोजी गायकवाड. ती माता विनंती करते सांगोजी घाटकरांना की सांगोजी घाटकर, तुम्ही मला सोडा, मला घरी जाऊ दे, माझं 2 महिन्याचं तान्हं बाळ घरी आहे, त्याला दूध पाजणे गरजेचं आहे, मला सोडा सांगोजी घाटकर. सांगोजी घाटकर काय म्हणतात त्या मातेला, हिराला म्हणतायत की हिरा, आम्हाला महाराजांची आज्ञा नाही, आम्ही दरवाजा उघडणार नाही, आम्हाला राजांची अनुमती नाही, आम्ही दरवाजा उघडणार नाही. परंतु ते सांगोजी घाटकर त्या मातेची, हिराची एक माणुसकीच्या नात्याने हिराची राहण्याखाण्याची सोय गडावरती करतात. ती हिरा गडावरती जाते, अनवाणे पायाने चंद्रमाच्या उजेडामध्ये 100 एकरचा परिसर फिरते, किल्ल्याच्या चारी टोकांना चारी दिशेला जाते, तिला मार्ग काही सापडत नाही. अखेर ती माता ह्या कड्याजवळ येते. हा लाईटचा परिसर का, हा पश्चिमेचा कडा आहे. या कड्याजवळ येते, डोळ्यासमोर बाळ, मनाशी धाडस धरते आणि ती माता रात्रीच्या 12च्या प्रहरास हा कडा खाली उतरते आणि जाऊन पहिलं बाळाला दूध पाजते. हीच बातमी सकाळी राजाने समजते की एक माता सायंकाळी आपल्या बाळासाठी रडत होती, घरी जाण्यासाठी विनंती करत होती. पण सकाळ झाली, दरवाजा उघडला गेला, ती माता काय घरच्या दिशेने गेली नाही. महाराज काय म्हटले असेल, त्या मातेचा शोध घेऊ आपण, ती माता कुठे गेले ते आपण शोधू. परंतु त्या आधी तिचं बाळ घरी असेल एकटं, त्याला आईची गरज असणार, त्याला मातेची गरज असणार, त्याला सदरेवरती घेऊन या. मग राजाने 4 मावळे खाली पालखी घेऊन खाली गावात पाठवले, का तर बाळाला सदरेवरती घेऊन आणण्यासाठी. मावळे गेले, मावळे पाहता तर काय, हिरा ही मायेममतेने बाळाला खेळत होती घरी. हिरा घाबरली की गडाचा नियम आपण मोडलाय, दरवाजा बंद होता तरी देखील आपण दुसऱ्या मार्गाने उतरलोय, राजे नक्कीच काहीतरी आपल्याला शिक्षा देणार, शिक्षा करणार. हिरा घाबरली होती, परंतु हिराला आणि त्या बाळाला आपल्या मावळ्याने पालखीमध्ये बसवलं आणि त्या गावातून या राजमार्गाने सदरेवरती राजासमोर सादर केलं. हिरा घाबरली होती की महाराज नक्कीच काहीतरी आपल्याला शिक्षा देणार, गडाचा आपण नियम मोडलाय, महाराज नक्कीच काहीतरी शिक्षा करणार. परंतु राजाला माहिती होतं ही माता आपल्या लेकरासाठी उतरले. महाराज तिला काहीच म्हटले नाहीत. राजा अखेर म्हटले, हिरा तू कोणत्या मार्गाने उतरलेस, कोणत्या दिशेने उतरलेस, तो मार्ग ती दिशा दाखव आम्हाला. हिरा येती हा मार्ग दाखवती की राजे मी हा कडा खाली उतरलोय. महाराज म्हटले, हिरा जशी तू हा कडा रात्री उतरलीस ना तशी आता आमच्या डोळ्यासमोर उतर, पाहू दे आम्हाला तू कशी उतरलीस हा कडा. हिरा म्हटली की महाराज मी रात्री हा कडा उतरलो खरं, परंतु रात्री फक्त माझ्या डोळ्यासमोर माझं तान्हं बाळ दिसत होतं. महाराज आता मला खोल दरी दिसते राजे, मी आता उतरू शकत नाही. परंतु ती माता हिरकणी महाराजांना म्हटली की महाराज आपण रायगड जो की आपण पाहतोय हा.